जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तेरा जून दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की यू पी आयचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश हा कोणता बनला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पेरू. पेरू हा यू पी आयचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश हा ठरला आहे. बघा, भारतामध्ये नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने हा यू पी आय म्हणजेच युनिफाईड पेमेंट सिस्टीम विकसित केला आहे आणि भारताने अकरा एप्रिल दोन हजार सोळापासून यू पी आय पद्धत भारतामध्ये लागू केली आहे. आणि लक्षात, तर हीच यू पी आय पद्धत आता पेरू या देशाने स्वीकार केला आहे या पद्धतीचा आणि असा यू पी आय पद्धत सुरू करणारा दक्षिण अमेरिकेतील पहिला देश ठरला आहे कोणता? पेरू. आणि लक्षात, आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. दोन हजार चोवीसची जी सेवन शिखर परिषद ही कोणत्या ठिकाणी होणार आहे? प्रश्न पहिला बघूया. दोन हजार चोवीसची जी सेवन शिखर परिषद ही कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इटली. इटली या देशामध्ये दोन हजार चोवीसची जी सेवन शिखर परिषद ही पा पार पडणार आहे. तर या परिषदेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमेरिकेचे अध्यक्ष आहेत जो बायडन, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन, जपानचे पंतप्रधान फुमिओ किशिदा, युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की आणि कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आणि लक्षात बघा, इटली हा देश कुठे आहे? हा आहे आपला जगाचा मॅप आणि यामध्ये बघा ही जी दिसत आहे हा आहे इटली देश. हा पूर्ण हा आहे इटली देश. त्याची राजधानी काय आहे? रोम. रोम राजधानी आहे, इटलीची राजधानी आहे रोम. हा जो दिसत आहे हा हा खाली आफ्रिका खंड आहे. आफ्रिका खंडाच्या वरी हा मेडिटेरेनियन सी म्हणजेच भूमध्य सागर आहे आणि भूमध्य सागरामध्येच हा इटली हा देश येतो. त्याची राजधानी आहे रोम आणि याच देशामध्ये आता जी सेवन ग्रुप जे आहे याची शिखर परिषद पार पडणार आहे. जी सेवन ग्रुपची स्थापना कधी झालेली आहे? तर नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये या जी सेवन ग्रुपची स्थापना झाली आहे. त्यामध्ये America, England, Japan, France, Germany, Italy, Canada आणि युरोपियन युनियन ही जी संघटना आहे एवढे देश यामध्ये सहभागी आहेत. सात देश आहेत, त्यामुळे जी सेवन ग्रुप असे या संघटनेला म्हटलं जातं. आणि लक्षात. प्रश्न क्रमांक दोन बघूया. ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल शर्मा यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पद्मभूषण. पद्मभूषण या पुरस्काराने ज्येष्ठ संगीतकार आहेत प्यारेलाल शर्मा यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. बघा, भारतामध्ये आता एकूण एकशे बत्तीस पद्म पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आले आहेत. त्यापैकी पाच पद्मविभूषण पुरस्कार आहेत, सतरा पद्मभूषण पुरस्कार आहेत आणि एकशे दहा पद्म पुरस्कार आहेत. बघा, ही पाच पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती ज्या आहेत त्यांची यादी आहे. त्यामध्ये यांना कला या क्षेत्रामध्ये पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे, त्या तामिळनाडू या राज्यातील आहेत. त्यानंतर कोनिडेला चिरंजीवी, कोनिडेला चिरंजीवी हे सुद्धा कला या क्षेत्रातीलच आहेत, आंध्र प्रदेश या राज्यातील आहेत. त्यांना सुद्धा हा पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर व्यंकय्या नायडू यांना सार्वजनिक व्यवहार यासाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे, ते सुद्धा आंध्र प्रदेश या राज्यातीलच आहेत. बिंदेश्वर पाठक, बिंदेश्वर पाठक समाजकार्य या क्षेत्राशी संबंधित आहेत, त्यांना ते बिहार राज्यातील आहेत, त्यांना सुद्धा पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर पाचव्या नंबरचा पद्मविभूषण पुरस्कार श्री पद्मा सुब्रमण्यम यांना कला या क्षेत्रात मिळाला आहे आणि ते तामिळनाडू या ठिकाणचे आहेत. पाचही पद्मविभूषण पुरस्कार तुम्ही लक्षात ठेवा. बरोबर, मग भूषण पुरस्कार आहेत. पद्मभूषण पुरस्कार एकूण तीनना पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. पद्मभूषण पुरस्कार तर ते कोणकोणते व्यक्ती आहेत ते बघून घेऊया. बघा, फातिमा बीबी भारताच्या पहिल्या महिला न्यायाधीश आहेत फातिमा बीबी आणि त्यांना हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. त्या केरळ या राज्यातील आहेत आणि सार्वजनिक व्यवहार यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर होरमुसजी एन कामा यांना साहित्य आणि शिक्षण तसेच पत्रकारितेसाठी हा पुरस्कार मिळाला आहे. ते महाराष्ट्रातील आहेत. ज्यामध्ये चक्रवर्ती माहीत आहेत सर्वांना, कला क्षेत्रासाठी त्यांना हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते पश्चिम बंगाल या राज्यातील आहेत. त्यानंतर सीताराम जिंदाल यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये मिळाला आहे, ते कर्नाटक राज्यातील आहेत. त्यानंतर यंग लियू व्यापार आणि उद्योग क्षेत्र तैवानमधील आहेत. त्यानंतर अश्विनी बालचंद मेहता हे महत्त्वाचे आहेत, महाराष्ट्रातील आहेत अश्विन बालचंद मेहता आणि त्यांना औषध या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार मिळाला आहे. ते कुठले आहेत? महाराष्ट्रातील आहेत. बघा, हा एक महाराष्ट्रातील आहे, हा सुद्धा महाराष्ट्रातील आहे.
त्यानंतर राम नाईक राम नाईक आहेत, त्यांना सार्वजनिक व्यवहार या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार मिळाला आहे, ते सुद्धा महाराष्ट्रातील आहेत. त्यानंतर दत्तात्रय अंबादास मायालू यांना सुद्धा कला या क्षेत्रासाठी पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे, ते सुद्धा महाराष्ट्राचे आहेत. त्यानंतर प्यारेलाल शर्मा, आता जर आताच आपण जे बघितला प्यारेलाल शर्मा यांना कला या क्षेत्रासाठी हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे, ते सुद्धा महाराष्ट्रातीलच आहे. लक्षात. त्यानंतर कुंदन व्यास कुंदन व्यास यांना साहित्य आणि शिक्षण तसेच पत्रकारितासाठी हा पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला आहे, ते सुद्धा महाराष्ट्रातील आहे. लक्षात. हे सर्व यादी तुम्ही बघून घ्या, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन बघूया. मुंबई महानगरपालिकेने डेंग्यू, हिवताप व अन्य पावसाळी आजारांच्या प्रतिबंधासाठी कोणत्या पद्धतीचा अवलंब करण्याचा निर्णय घेतला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फोकाय पद्धत. मुंबई महानगरपालिकेने जागतिक आरोग्य संघटनेसोबत मिळून डेंग्यू, हिवताप आणि अन्य पावसाळी आजारांच्या प्रतिबंधासाठी फोकाय पद्धतीचा अवलंब करण्याचा निर्णय घेतला आहे. काय आहे ही फोकाय पद्धत? तर जागतिक आरोग्य संघटना जी आहे, डब्ल्यू एच ओ ज्याला म्हणतो आपण, ती राष्ट्रीय आरोग्य नियंत्रण केंद्र तसेच मुंबई महानगरपालिका यांनी या फोकाय आधारित पद्धतीचा आराखडा तयार केला आहे. यामध्ये डासांची उत्पत्ती स्थाने शोधणे, डासांची उत्पत्ती स्थाने नष्ट करणे, सर्वेक्षण करणे, रुग्ण शोधणे आणि त्या रुग्णावर उपचार करणे या उपाययोजना या पद्धतीमध्ये आहेत. प्रश्न क्रमांक चार बघूया. लेबनॉन या देशामधील लष्करी संघटना कोणती जिने नुकताच इस्रायलवर मोठ्या प्रमाणात रॉकेट हल्ले केले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हेजबोला. हेजबोला नावाची लष्करी संघटना आहे लेबनॉन या देशामधील आणि या लेबनॉनमधील हेजबोला संघटनेने नुकतेच इस्रायलवर मोठ्या प्रमाणात रॉकेट हल्ले केले आहेत. तर कोणती लष्करी संघटना आहे अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला येतो किंवा कोणत्या देशातील आहे असा सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो. तर हेजबोला आहे लेबनॉन या देशामधील. I S I कोणत्या देशामधील आहे? पाकिस्तानमधील. आणि हमास संघटना आहे इराणमधील. तर बघा, गेल्या आठ महिन्यांपासून इस्रायल आणि हमास युद्ध सुरू आहे. तर यामध्ये लेबनॉनमधील जी हेजबोला संघटना आहे ही सुद्धा इस्रायल विरुद्ध लढत आहे आणि तिने अनेक वेळा या इस्रायलवर गोळीबार देखील केला आहे. यामध्ये हेजबोलाचे लष्करी अध्यक्ष होते तालेम सामी अब्दुल्ला यांची इस्रायलकडून हत्या करण्यात आली आणि त्यामुळे या हेजबोलाने मोठ्या प्रमाणावर आता इस्रायलवर रॉकेट हल्ले केले आहेत. लक्षात बघा, लेबनॉन हा देश कोणत्या ठिकाणी आहे? तर हा आहे इस्रायल. इस्रायल देश हा आहे, हा छोटा दिसत आहे हा इस्रायल देश. याच्यावरतीच आहे हे लेबनॉन, लेबनॉन देश. त्याच्या साईडला आहे सिरिया आणि खालील हा जो दिसत आहे जॉर्डन आणि त्या खालील इकडे आहे सौदी अरेबिया. आणि लक्षात, हा इथून इस्रायलच्या खाली बाजूला इथे सुएज कालवा आहे, जो तांबडा समुद्र आणि भूमध्य सागर यांना जोडतो. कोणता? सुएज कालवा. तर या लेबनॉनमधीलच संघटना आहे कोणती? हेजबोला. हेजबोला नावाची संघटना आहे आणि तिने मोठ्या प्रमाणावर या इस्रायलवर काय केलेलं आहे? आता रॉकेट हल्ले केले आहे. आणि लक्षात, प्रश्न क्रमांक पाच बघूया. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत प्रश्न क्रमांक पाच बघूया. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा या कोणत्या ठिकाणी होत आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच अमेरिका आणि वेस्ट इंडीज या दोन ठिकाणी या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा या ज्या आहेत ह्या होत आहेत. आणि सुरुवात कोणत्या ठिकाणाहून झाली? तर अमेरिका या ठिकाणाहून पहिला टी ट्वेंटी क्रिकेट सामना जो आहे तो अमेरिका या ठिकाणी खेळवला गेला आहे. एकूण नऊ सामने अमेरिका या ठिकाणी होत आहेत. टुमारो क्वेश्चन बघूया, तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, केंद्र पुरस्कृत रिकामी जागा या योजनेनुसार शालेय पोषण समितीने शालेय आहारात पंधरा अन्नपदार्थांचा समावेश केला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.